कोविड लॉकडाऊनमध्ये गरीब कामगारांसाठी जी खिचडी uddhav thackeray, Aditya Thackeray यांचे सहयोगी मित्र परिवार ह्या लोकांनी खाल्ली, त्यासाठी सूरज चव्हाणची अटक. मी मागणी केली आहे ईडीकडे, हे ज्यांच्या ज्यांच्या खात्यात गेले त्यांना बोलवलं पाहिजे, हे पैसे त्यांना कसे मिळाले, असे आणखीन पण आहेत, सगळ्यांची चौकशी व्हायला.
उबाठा गटाचे नेते आदित्य ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू आणि जवळचे सहकारी suraj chauhan यांना ईडीने नुकतीच अटक केली. कोरोना काळातील खिचडी घोटाळ्याप्रकरणी ही अटक झाल्याचं कळतंय. चव्हाण यांना झालेली अटक हा उबाठा गटाला मोठा धक्का मानला जात आहे. भाजप नेते kirit somaiya यांनी हे प्रकरण समोर आणल्यानंतर Sanjay Raut यांच्या निकटवर्तीय सुजित पाटकर यांच्याशी संबंधित 15 ठिकाणांवर ईडीने यापूर्वी छापे टाकले होते. त्यात suraj chauhan यांच्या निवासस्थानासह काही अधिकाऱ्यांच्या मालमत्तांचाही समावेश होता. सूरज चव्हाणांना झालेल्या अटकेनंतर किरीट सोमय्यांनी पत्रकार परिषद घेत यावर मोठी प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान त्यांनी मोठी मागणीही केली आहे. ते नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ.
132 कोटी रुपयेचा मुंबई महापालिकेने 50 कॉन्ट्रॅक्टरला खिचडी कॉन्ट्रॅक्ट दिले, पेमेंट केले. त्यात uddhav thackeray, Aditya Thackeray यांच्या पार्टीचा अनेक नेत्यांचा नामी बेनामी कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट देण्यात आले. सूरज चव्हाणच्या खात्यात 1.5 कोटीहून अधिक रुपये गेले, एकंदर तर 3-4 कोटी गेले आहेत. अमोल गजानन कीर्तिकर यांच्या खात्यात पण पैसे गेले. ज्या FIR झाले त्या कंपनीतून अमोल गजानन कीर्तिकर यांच्या खात्यात 1 कोटी 65 लाख रुपये गेले. आणि Sanjay Rautचे पार्टनर सुजित पाटकर यांचा राजीव साळुंखे, सह्याद्री रिफ्रेशमेंट, सूरज चव्हाणला एका कंपनीतून 1 कोटी 20 लाख गेले. हे पैसे कशासाठी? तर ते म्हणतात आम्ही खिचडीचं कन्सल्टन्सी करायचं. खिचडी कशी बनवायची, किती तांदूळ, किती डाळ, याची कन्सल्टन्सीचे कोट्यावधी रुपये.
आणि बोगस बिल्स, बेनामी कंपन्या, शेल कंपन्या याच्यातून लाखो रुपये यातनं काढण्यात आले. महापालिकेचे रेकॉर्ड चेक केले असताना लक्षात आलं, या 50 कॉन्ट्रॅक्टर पैकी 20हून अधिक कॉन्ट्रॅक्टरनी किती खिचडी पॅकेट दिले, त्याची डिलिव्हरी कुठे केली, काय केली, कशी केली, त्याचे कुठलेच रेकॉर्ड नाही आहे. या खिचडी अकाउंट मधून Sanjay Raut यांचा मित्र परिवाराच्या खात्यात पण लाखो रुपये गेले. Sanjay राऊतची सुपुत्री विदिता Sanjay Raut यांच्या खात्यात 14 लाख रुपये. हे तर मी एका खिचडी कॉन्ट्रॅक्टरचं सांगतोय, आणखीन तर माहित नाही. भाऊ संदीप राजाराम राऊत 6.25 लाख रुपये, सुजित पाटकर 40 लाख रुपये. हे एका खिचडीच्या कॉन्ट्रॅक्ट मधून 9.5 लाख, 9.5 कोटी त्याला मिळाले. सह्याद्री रिफ्रेशमेंट जो कोविड हॉस्पिटल घोटाळ्यात पण होता. तर कोविड लॉकडाऊन मध्ये गरीब कामगारांसाठी जी खिचडी uddhav thackeray, Aditya Thackeray यांचे सहयोगी मित्र परिवार या लोकांनी खाल्ली, त्यासाठी सूरज चव्हाणची अटक. मी मागणी केली आहे ईडीकडे की ज्यांच्या ज्यांच्या खात्यात गेले त्यांना बोलवलं पाहिजे, हे पैसे त्यांना कसे मिळाले, असे आणखीन पण आहेत, सगळ्यांची चौकशी व्हायला.